नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये अधिकारी पदासाठी या ठिकाणी भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अधिकारी संवर्गातील विविध डिसिप्लिनमध्ये ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता, ज्याचा पे स्केल तुम्हाला 40,000 ते 1,40,000 या दरम्यान या ठिकाणी मिळत आहे. सॅलरी ही टॉपची राहणार आहे, त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही. कायमस्वरूपी सरकारी नोकरी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. एक्झाम तुम्हाला महाराष्ट्रामध्ये देता येणार आहे. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्याअगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. सुरुवात करण्या अगोदर मित्रांनो, डिटेलमध्ये व्हिडिओ नक्की पहा. सर्व क्वेश्चन तुमचे या ठिकाणी मी कव्हर केलेले आहेत. बघा, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. NFL अर्थात National Fertilizers Limited, a Government of India undertaking यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. पुढे बघा, व्हॅकन्सीज कोणकोणत्या आहेत ज्यासाठी रिक्रुटमेंट होत आहे. तर बघा, व्हॅकन्सी पोझिशन त्यांनी सांगितलं आहे, मॅनेजमेंट ट्रेनी या पदासाठी ही रिक्रुटमेंट होत आहे. हे ट्रेनीचं पद प्रोबेशन पिरियड झाल्यानंतर तुमचं अधिकारी ऑफिसर म्हणून तुम्हाला निवड होणार आहे. अर्थात याबाबत तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही आहे. फक्त तुम्हाला या ठिकाणी अर्ज करून प्रिपरेशन करावी लागणार आहे चांगल्या प्रकारे. ट्रेनी हे नाव सध्या दिलेलं आहे, जे ऑफिसर म्हणून नंतर कंटिन्यू होणार आहे. यामध्ये बघा कोणकोणते डिसिप्लिन आहेत, तर केमिकलच्या टोटल 56 जागांसाठी मित्रांनो रिक्रुटमेंट होत आहे. कॅटेगरी वाईज विश्लेषण दिलेले आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. हँडिकॅपसाठी, एक्स सर्व्हिसमॅनसाठी जागांचं विश्लेषण, या सर्व गोष्टी या ठिकाणी मेन्शन केलेल्या आहेत. सर्व पदांसाठी पे स्केल हा 40,000 ते 1,40,000 दरम्यान राहणार आहे. त्यानंतर मॅनेजमेंट ट्रेनिंग मेकॅनिकल टोटल 18 जागांसाठी भरती होत आहे. मॅनेजमेंट ट्रेनिंग इलेक्ट्रिकल टोटल 21 जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. त्यानंतर बघा, मॅनेजमेंट ट्रेनिंग इन्स्ट्रुमेंटेशन टोटल 17 जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. Management training chemical lab total 12 जागा भरल्या जाणार आहेत. मॅनेजमेंट ट्रेनिंग सिव्हिल याच्या 3 जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. त्यानंतर बघा, management trainee fire and safety याच्या टोटल 5 जागा आहेत. मॅनेजमेंट ट्रेनिंग ITच्या टोटल 5 जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. मॅनेजमेंट ट्रेनिंग मटेरियलच्या टोटल 11 जागा आहेत, ज्या या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. आणि लास्ट जे पद आहे ते मॅनेजमेंट ट्रेनिंग HRचं आहे, याच्याही 16 जागा मित्रांनो या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. अगेन कॅटेगरी विश्लेषण प्रत्येक पदासाठी तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. पुढे बघूया आपण यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय आहे. त्याच्या अगोदर बघा, पे पर सर्व्हिस अग्रीमेंट आणि बॉन्ड तुमचा कशा प्रकारे राहणार आहे. अर्थात पे मध्ये जर तुम्ही बघितला तर तुमचा पे स्केल हा 40,000 ते 1,40,000 दरम्यान या ठिकाणी राहणार आहे, ज्यामध्ये तुमचा बेसिक पे या ठिकाणी मित्रांनो ऑफिस, त्यानंतर तुम्हाला मित्रांनो ऑफिसर म्हणून सिलेक्ट केलं जाईल आणि पे स्केल तुमचा त्यानंतर बेसिक पे मध्ये 41,200 हा राहणार आहे. सॅलरी याबाबत तुम्हाला अगेन सांगितल्याप्रमाणे काळजी करण्याची गरज नाही. बेस्ट इन क्लास सॅलरी तुम्हाला मिळत आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला मित्रांनो तुम्ही बघितला तर industrial dearness allowance, house rent allowance, company accommodation या सर्व गोष्टी या ठिकाणी रिलेटेड असेल. कॉन्ट्रीब्युट प्रोव्हिडंट फंड, ग्रॅज्युएटी या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहेत. त्यामुळे नक्कीच तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक राहील. पुढे बघूया आपण यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय आहे. तर बघा, केमिकलसाठी सगळ्या पदांसाठी मित्रांनो 18-27 वर्ष एज लिमिट त्यांनी दिलेलं आहे. हे ओपनसाठी आहे. यामध्ये जे रिलॅक्सेशन आहे ते आपण पाहणार आहोत. केमिकलसाठी तुमच्याकडे मित्रांनो full time regular engineering degree chemical डिपार्टमेंटमध्ये असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता किंवा AMI in Chennai engineering झालेला, केमिकल इंजिनिअरिंग तुमचं झालेलं असेल, माफ करा, तर तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. Management trainee mechanical, again full time BE BTech तुमचा असणे आवश्यक आहे त्या ठिकाणी अर्ज करण्यासाठी रिस्पेक्टिव्ह ट्रेडमध्ये, अर्थात मेकॅनिकलमध्ये. इलेक्ट्रिकलसाठी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये तुमचं झालेलं असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. आणखीन एक गोष्ट घ्या, लक्षात घ्या, या ठिकाणी मित्रांनो ओपन ओबीसीला 60%चा क्रायटेरिया आहे, तर SC STला आणि हँडिकॅपला या ठिकाणी 50%चा क्रायटेरिया त्यांनी ठेवलेला आहे. याचं पास असणे तुम्हाला आवश्यक आहे. पुढचं पद इन्स्ट्रुमेंटेशनचं, अगेन या ठिकाणी फुल टाइम रेग्युलर इंजिनिअरिंग तुमची झालेलं असेल, BTech, BE, BSc engineering जर झालेलं असेल, instrumentation and control, electronic instrumentation control या रिलेटेड डिपार्टमेंटमध्ये किंवा इलेक्ट्रॉनिक्स डिपार्टमेंटमध्ये, तर तुम्ही या ठिकाणी मित्रांनो अर्ज करू शकता. मॅनेजमेंट ट्रेनिंग केमिकल लॅब यासाठी मित्रांनो MSc in chemistry, inorganic chemistry, organic chemistry, analytical chemistry किंवा त्या रिलेटेड झालेले असेल तर तुम्ही या तीन पदांसाठी या ठिकाणी अर्ज करू शकता. मॅनेजमेंट ट्रेनिंग सिव्हिल यासाठी full time again BE, BTech, BSc तुमचं इंजिनिअरिंगमधलं सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये झालेलं असेल तर अर्ज करू शकता. मॅनेजमेंट ट्रेनिंग फायर अँड सेफ्टीसाठी full time regular engineering degree तुमची फायर अँड सेफ्टीमध्ये, फायर अँड टेक्नॉलॉजीमध्ये या रिलेटेड झालेले असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. या व्यतिरिक्त मॅनेजमेंट ट्रेनिंग ITसाठी फुल टाइम BE BTech किंवा BSc engineering तुमचं कॉम्प्युटर सायन्समध्ये झालेलं असेल किंवा त्या रिलेटेड डिपार्टमेंटमध्ये झालेलं असेल तर अर्ज करू शकता. मटेरियलसाठी इंजिनिअरिंग डिग्री पाहिजे, mechanical, material science, material science and technology किंवा त्या रिलेटेड रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये. त्यानंतर बघा, या ठिकाणी मॅनेजमेंट ट्रेनिंग मटेरियल्स, अगेन सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ते क्वालिफिकेशन मी ऑलरेडी कव्हर केलेलं आहे. आणि मॅनेजमेंट ट्रेनिंग HRचं लास्ट पद आहे, ज्यासाठी मिनिमम 60% मार्क्स तुम्हाला या ठिकाणी आणि 2 वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला MBA नंतरचा असणे आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलं आहे. यासाठी अर्ज करण्यासाठी 2 years full time regular MBA and PG diploma तुमचा झालेला असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. एक्सपिरियन्स कोणत्याही पदासाठी मागितलेला नाही आहे, त्यामध्ये नक्कीच मित्रांनो तुम्ही जे बेसिक क्वालिफिकेशन असणार आहे या ठिकाणी जे मागितलेलं आहे त्या बेसिसवर अर्ज करू शकता या पदांसाठी. पुढे बघा, या ठिकाणी एज रिलॅक्सेशन कशा प्रकारे मिळत आहे, तर तुम्ही बघू शकता SC STला या ठिकाणी 5 वर्ष एज रिलॅक्सेशन मिळत आहे, तर OBCला 3 वर्ष एज रिलॅक्सेशन राहिलेलं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला हँडिकॅपसाठी ज्यामध्ये जनरलला 10 वर्ष हँडिकॅप असाल, SC STमध्ये असाल तर 15 वर्ष आणि हँडिकॅप असाल आणि OBCमध्ये असाल तर 13 वर्ष एज रिलॅक्सेशन मिळत आहे. यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट त्या ठिकाणी करू शकता. यासाठी जे सिलेक्शन असणार आहे मित्रांनो, त्यामध्ये तुम्ही बघू शकता ऑफलाईन OMR based taste तुमची असणार आहे, ज्याला 80% वेटेज असणार आहे आणि पर्सनल इंटरव्ह्यू असणार आहे, ज्याला 20% वेटेज असणार आहे. यामार्फत तुमचं फायनल सिलेक्शन त्या ठिकाणी होईल. ही जी एक्झाम असणार आहे ती तुम्ही महाराष्ट्रामध्ये जर बघितला तर मुंबई या ठिकाणी त्यांनी एक्झाम सेंटर दिलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, त्या ठिकाणी ही एक्झाम देऊ शकता. इंटरव्ह्यू बाबत तुम्हाला नंतर त्या ठिकाणी कळवण्यात येईल. त्यानंतर बघा, यासाठी ॲप्लिकेशन फी किती आहे, तर सर्व पदांसाठी या ठिकाणी तुम्ही बघू शकता 700 रुपये फॉर्म फी त्यांनी घेतलेली आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्हाला फी भरायची आहे.
या व्यतिरिक्त या ठिकाणी जर बघितला तर जनरल, OBC आणि EWSला फी ही राहणार आहे. इतर कॅन्डिडेटला फी त्यांनी घेतलेली नाही आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्हाला फी भरण्याची गरज नाही. फक्त जनरल, OBC आणि EWS कॅटेगरीला मात्र इतकी फी या ठिकाणी भरावी लागणार आहे. SC, STला या ठिकाणी फी घेतलेली नाही. त्याबाबतचं कन्फर्मेशन तुम्ही नोटिफिकेशनमध्ये घेऊ शकता. त्यानंतर यासाठी ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी मित्रांनो, ऑफिशियल वेबसाईटवर नॅशनल फर्टिलायझर्सचं तुम्हाला व्हिजिट करायचं आहे. त्या ठिकाणी Careers Recruitment in NFL Engagement of Management Training 2024 या अंडर तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. कोणत्याही एकाच पदासाठी तुम्हाला अलाव केलेलं आहे त्यांनी अप्लाय करण्यासाठी, हे महत्त्वाचं आहे. या ठिकाणी 31/5/2024ला जे असणार आहे ते कट ऑफ असणार आहे मित्रांनो. यानुसार तुमचं क्वालिफिकेशन कंप्लीट पाहिजे, एज कंप्लीट पाहिजे. यावेळी 12/7/2024 पासून 2/7/2024 पर्यंत तुम्ही ऑनलाईन अप्लाय या ठिकाणी करू शकता. त्यानंतर विंडो करेक्शनसाठी तुम्हाला सुद्धा फॉर्म करेक्शनसाठी विंडो मिळेल, मात्र त्याच्या अगोदरच तुम्ही अप्लाय करताना करेक्शन व्यवस्थित करूनच अर्ज भरणे आवश्यक आहे. या भरतीबाबत मित्रांनो काय डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आणखीन एक गोष्ट यासाठी त्यांनी मेन्शन केलेलं आहे की ऑनलाईन अप्लाय करताना वेळेच्या आधीच अप्लाय करा. लास्ट ज्या असणाऱ्या टाईममध्ये तुम्ही अर्ज करू नका, कारण रश असते. त्यामुळे मेक शुअर तुम्ही की 7/2/7च्या आधीच चांगल्या प्रकारे तुम्ही अर्ज या ठिकाणी करून ठेवू शकाल. या भरतीबाबत अगेन सांगितल्याप्रमाणे काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून Maha Jobs चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.